मित्रांनो, लोकसभेचा निकाल लागला आणि महायुतीच्या पायाखालची जमीन हादरली. त्यांनी योजना आणायच्या सुरू केलेत. लाडकी बहीण योजना, त्या अंतर्गत प्रत्येक बहिणीला दर महिन्याला १५०० रुपये देण्यात येणार आहे. लाडका भाऊ योजना, 12वी पास असाल तर ६,००० रुपये, डिप्लोमावाला असेल तर ८,००० रुपये आणि ग्रॅज्युएटवाला भाऊ असेल तर त्याला १०,००० रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्या अजूनही योजना आणू शकतात. लाडका जावई योजना, लाडकी सून योजना प्रत्येकी ११,००० रुपये, लाडकी सासू योजना ५,००० रुपये, लाडका सासरा योजना प्रत्येकी ६,००० रुपये, लाडकी बायको योजना प्रत्येकी १५,००० रुपये, लाडकी मुलगी योजना, लाडका मुलगा योजना प्रत्येकी दर महिन्याला ६,००० रुपये, लाडका ड्रायव्हर योजना, लाडकी कामवाली योजना, अशा प्रकारच्या भरपूर योजना ही महाशक्ती किंवा ही महायुती आणू शकते. ही महाशक्ती सगळ्यांना खूप मोठे मोठे पैसे देणार आहेत, कारण त्यांनी आता एक स्लोगन चालवले आहे, करु नका काम धंदा आणि उचला फक्त आमचाच झेंडा. असे फक्त गाजर ही महायुतीची सरकार महाराष्ट्रामध्ये देत आहे. सुज्ञ महाराष्ट्राच्या नागरिकांनी हे ओळखावे का ही महायुती लोकसभेमध्ये त्यांना जो पराभव झालेला आहे त्यामुळे ते हे करत आहेत. 7 लाख कोटी रुपये कर्ज असलेल्या महाराष्ट्राला हे कितपत शक्य आहे हे सुज्ञ नागरिकांनी ध्यानात घ्यावे.